पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आजपर्यंत झालेल्या आमदारांनी कुणीच काही काम केलं नाही. जनतेच्या हिताचा दिलीप धोत्रे व आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं काम केलंय, त्यामुळे आपल्याला कुणाचे आवाहन नाही. त्यामुळे आपल्याला पंढरपूर विधानसभा मतदारसंघात विजयाची शंभर टक्के खात्री आहे, असा विश्वास मनसेचे राज्यातील पहिले विधानसभेचे जाहीर उमेदवार दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर इथं व्यक्त केलाय.
आपली उमेदवारी जाहीर केली आहे, काय मुद्द्यांवर कसा विजय आपला मतदारसंघात असेल?
या ठिकाणी निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या मतदारसंघात असणारं काम आणि त्या कामाच्या जोरा जोरावर आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर असणारा जनतेचा विश्वास याच्यामुळं माझी माझा विजय निश्चित आहे याची मला खात्री आहे.
कोण आव्हान काय असणार आहेत, कोण कोण आव्हान समोर?
कोणी आव्हान नाही, कोणी काही कामच केलेलं नाही, फक्त दिलीप धोत्रेंनी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेच काम केलेलं आहे. त्यामुळे माझ्यासमोर कुणाचंही आव्हान नाही. निश्चितपणे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराचा विजय होईल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
भाजपच्याच मतदारसंघात खरं तर आपली राज्यातली पहिली उमेदवारी.
या ठिकाणी माझ्यासमोर कुठलाही पक्ष नाही, कारण कोणीही काय काम केलेलं नाही आणि हे सगळ्या या मतदारसंघातील जनतेला माहित आहे की मी चोवीस तास जनतेसाठी या ठिकाणी उपलब्ध असतो. त्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
ओके.